अमृतेश्वर शिवमंदिर भंडारदरा परिसरात वसलेलं रतनवाडी हे गाव आणि रतनवाडी ह्या गावामध्ये हेमाडपंथी संरचनेतील पुरातन मंदिर म्हणजे अमृतेश्वर. अमृतवाहिनी प्रवरामाईच्या उगमस्थानी वसलेलं हे मंदिर अकराव्या शतकातील बांधकाम आहे. चालुक्य सम्राटांच्या काळातील मंदिर शैलीचा वापर करून उभारलेलं हे मंदिर आपल्याला अकराव्या शतकामध्ये घेऊन जातं. हे मंदिर पूर्णतः दगडांचा वापर करून उभारलेलं आहे. या मंदिराच्या भिंतीवर सुरेख असे कोरीव नक्षीकाम आपल्याला बघायला मिळते. देवदेवतांच्या कोरीव मूर्ती. या मंदिराला दोन प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळतात. पूर्वेकडील प्रवेशद्वार आणि पश्चिमेकडील प्रवेशद्वार. भिंतींवर कोरलेली ही स्थापत्यकला अलौकिक आणि अद्भुत अशीच आहे. या मंदिराचं सौंदर्य शब्दांमध्ये वर्णन करणं कठीण आहे. आपण आता येऊन पोचलेलो आहोत मंदिराच्या पश्चिम प्रवेशद्वाराजवळ. मंदिराच्या पश्चिम प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला एक विलक्षण असा स्थापत्यकलेचा नमुना बघायला मिळतो. आतमध्ये दगडी खांबांवर उभारलेला हा सभामंडप आणि दगडी खांबांवरील केलेलं कोरीव नक्षीकाम. चालुक्य आणि यादव राजांच्या काळामध्ये विकसित झालेली ही स्थापत्यकला अलौकिक, अतिसुंदर आणि आपला ऐतिहासिक वारसा आपल्याला अभिमानाने मिरवण्यासाठी प्रेरित करणारी अशी आहे.
शिवपिंडीवर जाण्यासाठी जसे पूर्वेकडून एक प्रवेशद्वार आहे, तसेच पश्चिमेकडून सुद्धा एक प्रवेशद्वार आपल्याला शिवपिंडीच्या दर्शनासाठी घेऊन जाते. छतावरती कोरलेलं नक्षीकाम, छतावरती छत उभारणीची जी ही संरचना आहे ही फार विलक्षण आहे. दगडावरती शिळेवरती शिळा ठेवून केले जाणारं हे बांधकाम त्या काळामध्ये भारताची स्थापत्यकला किती विकसित होती याचं एक सुंदर उदाहरण आपल्याला अमृतेश्वर मंदिरामध्ये आल्यानंतर बघायला मिळतं. दगडी फरशांनी बनवलेला हा चौरस आकाराचा परिसर आणि त्याला बनवलेली दगडी छोटीशी भिंत आणि त्याच्यामध्ये वसलेलं हे सुबक असं अमृतेश्वर मंदिर, हे दृश्य फार विलक्षण आहे मंडळी. सुमंगल वातावरणात मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊन आपण आलेलो आहोत रतनवाडीतील पुष्करणीच्या परिसरामध्ये. अमृतेश्वर मंदिराच्या अगदी जवळच ही पुष्करणी आहे. या पुष्करणीच्या आवारात आपल्याला दगडावर कोरलेल्या विरगळी बघायला मिळतात. प्राचीन वीरांच्या स्मृती जपणाऱ्या ह्या विरगळी समोर दिसते ही छोटेखानी अतिशय सुबक नक्षीदार देवळ्यांनी वेष्टित अशी ही पुष्करणी आहे. या पुष्करणीच्या भिंतीवरती ज्या देवळ्या आहेत त्या देवळ्यांमध्ये भगवान विष्णूची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. शंख चक्र पद्म गदाधारित अशी भगवान विष्णूची मूर्ती. देवळ्यांच्या भिंतीवरती छोटेखानी सुबक नक्षीकाम जे आपल्याला प्राचीन भारतातील सहाव्या, सातव्या, आठव्या, नवव्या, दहाव्या, अकराव्या शतकात उदयास आलेल्या हिंदू स्थापत्यकलेचं दर्शन घडवणारी ही सगळी संरचना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. अमृतवाहिनी प्रवरामाईचं हे उगमस्थान, या पवित्र स्थानाला शतशतकोटी प्रणाम. तर असं हे रतनवाडी गाव भंडारदऱ्याला आल्यानंतर हा जो ऐतिहासिक वारसा आहे, पुरातन ऐतिहासिक वारसा, हा नक्की आपण एक्सप्लोअर केला पाहिजे. हा वारसा आपल्याला अकराव्या शतकामध्ये घेऊन जातो. सह्याद्रीच्या परिसरातून वाहत येणारे अनेक झरे पुढं नदीचं रूप घेतात आणि हीच प्रवरामाई पुढे गोदावरीला जाऊन भेटते. गोदावरीला जाण्यापूर्वी नगर जिल्हा कृषी वैभव उत्कर्षित करण्यात या नदीचा फार मोठा वाटा आहे. म्हणून ह्या अमृतेश्वरचं आणि प्रवरामाईचं दर्शन घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघतो. मंडळी, अमृतेश्वर मंदिराचा दर्शन प्रवास आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या विलक्षण प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.